आपली सरकार मुर्दाबाद. हलबाला जाती को प्रमाणपत्र भेटलेच पाहिजे. अरे असे कसे देत नाही? आपली सरकार मुर्दाबाद. आपली सरकार मुर्दाबाद. जोर जुलम की टक्कर मार. जय आदिम, जय आदिम.
आई, ए आई वो कमाल, ए आई.
काय भयो? केला बोलल्यास?
अहो आई, किती वेळ पासले आवाज देणार?
बोल, काय भयो?
अहो आई, मास्तर हलबा की सर्टिफिकेट मागिसा आणि सर्टिफिकेट नाही असन तर पूर्ण पैसा भरवा लागन.
हो का? थांब, मी समाज को कार्यकर्ता चालत जातून आणि प्रयत्न करतो. चल बरं संग.
काही ना बाई, खूप दिवस को बाद मध्ये दिसेस, काय भयो?
मोर पोऱ्या हरीला मास्तरनं हलबा की कास्ट सर्टिफिकेट मागिसा, नाही तर पूर्ण फी भरवासाठी बनिसा. आबा सांग दादा, मी काय करू?
बाई, तू एक काम कर, तू मोरो संग कलेक्टर ऑफिस में चल, आपण कास्ट सर्टिफिकेट बनाबन. नमस्कार साहेब, आम्हाला हलबाची कास्ट सर्टिफिकेट बनवायची आहे, आम्हाला अर्ज द्या.
नमस्कार नमस्कार. तुमचे कागदपत्र दाखवा. वडिलांचा पुरावा दाखवा. रहिवासी पुरावा दाखवा. बर, आता एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा पुरावा दाखवा.
साहेब, हे सर्व कागदपत्र म्हणून पुरावे आहेत, परंतु एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा पुरावा आमच्याकडे नाही, कारण या हरीचे आजोबा शिकलेले नाही.
नाही नाही, एवढ्या पुराव्यावर सर्टिफिकेट मिळणार नाही, कारण तुमच्याजवळ एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा पुरावा नाही आणि तोच पुरावा महत्वाचा आहे. त्याच्याशिवाय सर्टिफिकेट मिळणे शक्यच नाही.
आई, मोर सर्टिफिकेट को कसे वो आबा?
साहेब, हे समजा कागदपत्र हा.
चल, अब आपण बीस साल पासले आपलो समाज को जो नेता हा, जेको झेंडा आपण चुनाव में सामने सामने लेकर हिंडतन, ओको पास जाबन. चल ठीक है.
काय पंढरी, काय हालचाला? कसे काय आवणं परेस का? आणि वा बाई कोण आगा करू सांगा.
भाऊ, या बाईला खूप अडचण आहे. हा एको पोऱ्याला मास्तरनं कास्ट सर्टिफिकेट मागिसा, नाही तर पूर्ण फी भरव लागन असं बोलीसा. भाऊ, यो को बापला मरेला पाच साल भया. हा, आणि या बाई लोकमान को घर भांडा कुंडा गजबला मजुरीला जाते. हरी मोठो पोऱ्या हा आणि एकी लाईनी बहीण अब दसवी मा.
साहेब, कसं बी करो पण मोरो पोऱ्या हरीला कास्ट सर्टिफिकेट मिळाय देव.
लगीत गंभीर परिस्थिती आहे साहेब, काही भी करके ना या बाईला मदत करो, याच हात जोड के ना तुम्हाला विनंती हा बस.
पंढरी, तुला तर माहीतच आहे ना, आम्हाला भरायला आदेश आहे. तुला तर माहीतच आहे सगळ्याला की किती कोशिश करण्याहून आम्ही.
पण साहेब.
देख पंढरी, तू बोलतस ना तू सामने अधिकारीला फोन लगावतो. देख आब. हॅलो.
हॅलो, हां बोला ना साहेब, खूप दिवसांनी कॉल केले तुम्ही.
अहो मॅडम, त्या आपल्या हलबा जातीच्या प्रमाणपत्राचं काय झालं हो?
साहेब, आम्हाला वरून आदेश आहे, हलबांना कोष्टीचे दोन पर्सेंटचे एस बी सीचे प्रमाणपत्र द्यायला सांगितले आहे. हलबांना एस टीचे आदिवासीचे प्रमाणपत्र देऊ नका.
साहेब, काय भी करके ना मोरो सर्टिफिकेट को बंदोबस्त कर दो, मोरो भविष्य को सवाल हा.
साहेब, मी ऐक्याहून गडबडी नेता तुमरो खास आ. तुम्ही मनमा आण्यो तो मोरो पोऱ्या हरीला सर्टिफिकेट भेट सकते.
पंढरी, मी देखतो ना काय होऊ शकते तर.
मी देखतो काय हात.
अरे पंढरी, तुला माहित आहे ना, यो समाज एकजूट नाही आहे. इनला जेव्हा काम पडते ना तबट नेता मानकी आठवण आवते लमडी का मानला.
चार महिन्यापासून नेता मान को चल जाय जाय के तरास गया हूँ, पण नेता मानने फक्त आश्वासन दे, मोरो सर्टिफिकेट को काम तो भयोच नहीं. अब मी काय करू हो बाई? कोणतो देवला नवस करू? मोरो हरीला शाळामा पूर्ण फी भरवा लागते. मी एवढा पैसा कहातलं जहर खाबा की वेळ आया.
नाही, आम्ही आदिवासी हान, आदिवासी देवी देवता की पूजा करतन, महादेव की पाच पावली घर को बाहेर पूजतन. पोरा पोरगी मन की तब्येत चांगली राहिली पाहिजे एकोसाठी आदिम देवताला कोंबडा बकरा के बली देतात. कारूजी बुवा माता माय दुला देवला भाव देतात. तरी या सरकार बोलते तुम्ही आदिवासी नाही आहो. नाही, यो अन्याय होईन्या, यो अन्याय आम्ही सहन नाही करबन. आम्ही यो अन्याय सहन नाही करबन. आम्ही यो अन्याय सहन नाही करबन.
आपली सरकार मुर्दाबाद, आपली सरकार मुर्दाबाद. हलबाला जाती को प्रमाणपत्र भेटलेच पाहिजे. अरे असे कसे देत नाही? आपली सरकार मुर्दाबाद, आपली सरकार मुर्दाबाद. जोर जुलूम की टक्कर मार. जय आदिम, जय आदिम.